सगळ्यां नमस्कार वीर सावरकर युवा मंच डिचोली या संस्थेमार्फत फाटल्या सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस म्हटल्या ऑलमोस्ट तीन वर्षां पयली आम्ही काही कामगार वर्गां खातीर व्यसन आणि त्याच्या समाजा जी दुष्परिणाम तसेच मानसिक तणाव ह्या विषया ह्या विशयांचेर ह्या बोडके आजोबा परिसरांत आम्ही कार्यक्रम घेतलेलो आणि ह्या इतलो आउटपुट बरो मेळा की ऑलमोस्ट नायन्टी पर्सेंट जे कामगार असे व्यसनमुक्त झाले ते वेगवेगळे व्यसनातून बाहेर पडले आणि एक आपले बरो आरोग्य बरे आयुष्य जगपाक स्टार्ट केलं एकदा कार्यक्रम केला एक आणि गेले असे केले जर आउटपूट मेळना जर आउटपूट जाल्यार प्रत्येक त्याच्या फाटल्यान फॉलोअप पडटा तेज्या फाटल्यान त्यांचा फॉलोव घेवप खूप इम्पॉर्टंट आसता असे कार्यक्रम केले आनी गेली तीन वर्सां आम्ही दर दोन म्हयन्यान म्हयन्यान तीन म्हयन्यान ते ज्या परिसरात रावता ज्या ठिकाणा रावता त्या ठिकाणार आम्ही वयता थंय तेंचे पर्सनल कावन्सिलींग करता व्यसन मुक्ते बाबू वेगळे वेगवेगळ्या विशयाचें मार्गदर्शन करता अशा प्रकारचं गेल्या तीन आमचो उपक्रम वीर सावरकर युवा मंचा तर्फे सुरू आसा या ह्या आमच्या वीर सावरकर युवा मंचाचे सगळे सदस्य आज जटान काम करतात त्याच प्रमाणे जे हरे राम हरे कृष्णचे आमचे काही भावभक्तजण असतात तेही या कार्यक्रमां भाग घेता आणि त्यांना हरे राम हरे कृष्णा या भगवद्गीते बरोबर भगवद्गीता या विषयाचे त्यांक मार्गदर्शन करता आणि अशा प्रकारचं जो उपक्रम आमच्या संस्थेमार्फत आयज सुरू आसा आयज पळोवपाक बरें दिसता की आयज चडशें ह्या वेसनांतल्यान भायर सरलें आनी विसरातल्यान भायर सर सरान आपलें बरें आरोग्य आयुश्य घेवन जगता